नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण फवारा घेतलाय कवच, ॲम्प्लिगो आणि अलिका असे प्रकारचे औषधं घेतलेत. तर हे कवच आहे, हे कवच आहे मित्रांनो, बघू शकता, हे कवच आहे. तर हे कवच हे बुरशीनाशकचं काम करतंय आणि अलिका आणि ॲम्प्लिगो हे पूर्ण कीटकनाशकवर काम करतंय. सगळ्या किडी हे ना किडींवर हे औषध काम करतंय. आपण घेतलंय निम ऑइल. हे निम ऑइल सर्व औषधांमध्ये टाकलं जातं, याने झाड कडू होतं. तर आणि स्टिकर आहे आपलं, हे स्टिकर आहे, मागच्या फवाऱ्यामध्ये उरलं होतं आणि हे स्टिकर आपण वापरणार आहोत. तर आज रात्रीचा फवारा मारण्याचं कारण, काही किडी ह्या सुप्त ठिकाणी लपलेल्या असतात, त्या रात्रीच्या बाहेर निघतात. अशा अनेक किडी आहे का त्यांना अंधारात बाहेर येण्याची सवय असते, त्यामुळे ते रात्रीचे बाहेर येतात. अन्नद्रव्य शोषण्यासाठी त्या किडी बाहेर निघतात. तर मग आपण संध्याकाळी फवारा मारला पाहिजे, त्यामुळं आज आम्ही संध्याकाळी फवारा मारू राहिलोय. तर आता आम्ही औषध खालून लगेच फवारा चालू करणार आहे. तरी पहिल्यांदा मित्रांनो पावडर असल्यामुळे पहिल्यांदा खलून घेतली पाहिजे पावडर, जेणेकरून लवकर त्याचं पाणी होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज फवारा मारणार आहोत. जेव्हा झाडं छोटे असतात तेव्हा फवारा जेव्हा खाली उडतो तेव्हा तोंडावर उडण्याची शक्यता ही कमी असते. जेव्हा जेव्हा झाडं असे मोठे होतात, जेव्हा उलटं फिरतं वारं, तेव्हा फवारा हा अंगावर उडत असतो. तर मित्रांनो, जेव्हा आपले ह्या झाडांना जेव्हा आपण फवारा मारतो केमिकलचा, तेव्हा 4-4 5-5 दिवस हा धरून असतो. तसंच आपल्या शरीरावर ओढल्यानंतर हे औषध आपल्या शरीरावर सुगट असं आग झाल्यासारखी किंवा तोंड काही काही असे औषधे, महाकडू असं औषधे किंवा असे बरेच औषधे का ती तोंडाला चव राहत नाही. त्यामुळं मित्रांनो मास्क हे 100% वापरलं पाहिजे फवारा मारताना. आता झाडं मोठे झाले त्यामुळं आपण जेव्हा मास्क नसेल तेव्हा रुमाल वापरा, रुमाल नसेल तर कॉप वापरा, आणि जेणेकरून फवारा मारताना 100% मित्रांनो तुम्ही औषध मारताना मास्कचा वापर केला पाहिजे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.